विजय तारळी आणि आदित्य खवरे यांनी दाखवला प्रेरणादायी प्रामाणिकपणा. हिंदवी चौकात सापडलेले 12,000 रुपये केले पोलिसांकडे जमा. ओळख पटवून ज्याचे असतील त्यांनी पैसे घेऊन जाण्याचे गडहिंग्लज पोलिसांचे आवाहन.
गडहिंग्लज शहरात मानवतेचे आणि प्रामाणिकतेचे खरे उदाहरण ठरणारी घटना घडली आहे. हिंदवी चौकात सापडलेले तब्बल 12,000 रुपये कुठलीही लालसा न ठेवता दोन तरुणांनी थेट पोलीस ठाण्यात जमा करून आदर्श घातला. ही रक्कम सापडल्यानंतर लगेच पोलिसांकडे सुपूर्द केल्याने शहरात या दोघांच्या प्रामाणिकतेचे कौतुक केले जात आहे. माहितीनुसार सायंकाळी साधारण 7 वाजण्याच्या सुमारास विजय चंद्रशेखर तारळी राहणार चंदगड आणि आदित्य जयवंत खवरे वय 19 राहणार सुळगाव तालुका आजरा या दोघांना हिंदवी चौक परिसरात 12,000 रुपये सापडले. तात्काळ निर्णय घेत त्यांनी रक्कम स्वतःकडे न ठेवता थेट गडहिंग्लज पोलीस ठाण्यात आणून जमा केली. या प्रामाणिक वर्तनाबद्दल पोलीस निरीक्षक अजयकुमार सिंदकर यांनी या दोन्ही तरुणांचे मनापासून कौतुक केले. त्यांनी सांगितले की या तरुणांनी दाखवलेला प्रामाणिकपणा समाजासाठी प्रेरणादायी आहे. आजच्या काळात अशा मुलांची गरज आहे. दरम्यान गडहिंग्लज पोलिसांनी कळवले आहे की ही रक्कम ज्यांची हरवली आहे त्यांनी ओळख पटवून पोलीस ठाण्यातून ताब्यात घ्यावी. या घटनेमुळे परिसरात सकारात्मक वातावरण निर्माण झाले असून अनेकांनी या तरुणांचे अभिनंदन करत अशी माणुसकीच समाजाला पुढे नेणारी असते अशी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
नमस्कार, मी विजय चंद्रशेखर तारळी, राहणार चंदगड. काल संध्याकाळी आम्ही दोघे आदित्य खवरे हा माझा मित्र, आम्ही दोघं जात असताना आम्हाला हिंदवी चौक येथे 12,000 रुपये रस्त्यावर पडलेले मिळाले. ते पैसे आम्ही सगळीकडे बघितले, परंतु तिथे पडलेले दिसल्यामुळे आम्ही ते लोकांच्या कुणाच्या असल्याची चौकशी केली, परंतु तिथे कोणी आढळले नाही. आम्ही CCTVही चेक केलो, परंतु तिथं कोणाचा CCTV त्या अंतरात पैसे पडल्या त्या जवळ नसल्यामुळे आम्ही ते पैसे पोलीस स्टेशनला जमा केले. ज्यांचे असतील त्यांनी ते पोलीस स्टेशनमध्ये जाऊन घ्यावे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.